भुयारी metro 3 आजपासून मुंबईकरांच्या सेवेत आलेली आहे. आरे ते बीकेसी दरम्यान भुयारी मेट्रोतून प्रवास सुरू झालेला आहे. सकाळी 11 ते रात्री 11:30च्या वेळेत मेट्रोच्या फेऱ्या सुरू झाल्या आहेत. आरे बीकेसी दरम्यान दररोज भुयारी मेट्रोच्या 96 फेऱ्या धावणार आहेत. प्रत्येक 6.5 मिनिटांनी metro गाडी सुटणार आहे. मेट्रोमुळे मुंबईकरांचा प्रवास आता सुसाट झालेला आहे आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
प्रवासी सुद्धा आहेत जो पहिला प्रवास करतायत. काय सांगाल, पहिला प्रवास भूमिगत मेट्रोचा कसं वाटतंय?
भूमिगत मेट्रोचा मुंबईमधला पहिला प्रवास करताना अत्यंत आनंद होणार आहे, म्हणजे तो शब्दात व्यक्त नाही करता येणार. आणि मुंबईमध्ये महाराष्ट्राच्या दृष्टीनं हा एक इन्फ्रास्ट्रक्चरमधला मानाचा तुरा हा मुंबईमध्ये रोवला जाणार आहे.
आपल्याबरोबर काही महिला सुद्धा आहेत, तरुणी आहेत. काय वाटतं भूमिगत metro म्हणजे आतापर्यंत metro आपण उन्नत मार्गावरून पाहिली, ब्रिजवरून पाहिली, मात्र आता भूमिगत metro कसं वाटतं, काय फिलिंग आहे?
खरं तर आम्ही असं मेट्रोने प्रवास करत नाही, पण आता हे पहिल्यांदा ट्रॅव्हलिंग करणार आहोत, त्यामुळे प्रचंड एक्साइटमेंट आहे.
मेट्रोचे हे दरवाजे जे आहेत ते आता उघडलेले आहेत आणि पहिल्या या भूमिगत metro 3 ने प्रवास जो आहे तो आता मुंबईकरांचा होताना पाहायला मिळाला. प्रत्येकाला तो आनंद आहे आणि तो आनंद प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि हाच आनंद जो आहे म्हणजे व्हिडिओ असतील, फोटो असतील, ते प्रत्येकजण, प्रत्येक मुंबईकर जो आहे तो हा प्रयत्न करतायत. कसं पाहतायत या भूमिगत मेट्रोकडे आजचा हा प्रवास आणि तुम्ही हा प्रवास करताय, साक्षीदार आहात या metro 3?
खूप चांगलं वाटतंय. अंडरग्राऊंड metro आहे पहिली मुंबईची आणि खूप वेळेची बचत होईल.
तू काय सांगशील की कसं वाटतंय तुला, म्हणजे यातून प्रवास करण्यात टायमाची बचत आहे जसं त्यांनी सांगितलं, इतर सगळ्या गोष्टी आहे, मात्र सोयीस्कर वाटलं का तू स्थानकातून जेव्हा तू प्रवेश केला आतमध्ये आणि मेट्रोमध्ये बसलायस आतापर्यंत, हे सगळं सोयीस्कर वाटलं का?
हाँ, मुझे बहुत अच्छा लगा. मैं स्पेशली वडाला से यहाँ पे आया हूँ metro देखने के लिए और मुझे अच्छा लग रहा है कि एशिया का सबसे बड़ा लाइन होने वाला है और ये मंदिरों, बड़े बड़े रेलवे स्टेशनों और एयरपोर्ट को भी कनेक्ट कर रहा है, जो बहुत अच्छी बात है.
वातानुकूलित असलेला असा हा डब्बा आणि भूमिगत मेट्रोचा हा अनुभव हा प्रत्यक्षात वेगळा असलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि हा अनुभवच वेगळा आपल्याला घेता येतो. त्यामुळे हे मुंबईकरांच्या या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश बोयेसह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.